श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज दिवसभर चित्रा नक्षत्र आहे. थोडी माहिती सांगायला उशीर झाला, पण असं आज या नक्षत्र काळात जर आपण श्रीपाद प्रभूंची जर सेवा केली तर नक्कीच ती फलरूप होत असते. तर हेच माहिती आज तुम्हाला सांगण्यात येणार आहे. तत्पूर्वी स्वामी महाराजांच्या चरणी त्रिवार मुजरा आणि श्रीपाद श्रीवल्लभांना कोटी कोटी प्रणाम. आजचा म्हणजे माहिती सांगण्याचा उद्देश हाच आहेच की आज जर तुम्ही या शुभ योगावरती जर सिद्धमंगल स्तोत्राचं जर पठण तुमच्याच्याने होईल तेवढ्या प्रमाणात जर केलं तुम्ही, तर या स्तोत्राची फलश्रुती आणि लाभ एवढे अद्भुत असतात की तुम्ही विचारही करू शकत नाही. श्रीपाद श्रीवल्लभांचे जे आजोबा होते श्री बापनाचार्य, यांना दत्त दर्शन होऊन त्या अनुभूतीत प्रकट झालेले हे सिद्धमंगल स्तोत्र आहे. जर आपण रोज जर सिद्धमंगल स्तोत्र म्हटले तर हजार ब्राह्मण जेव घातल्याचे पुण्य आपल्याला मिळत असतं. स्वप्नात एखाद्या सिद्ध पुरुषाचे दर्शन होणे, जे भक्त काया वाचा आणि मनाने श्री दत्त आराधना करतात आणि या स्तोत्राचं पठण करतात त्यांच्या सगळ्या मनोकामना श्री श्रीपाद वल्लभ पूर्ण करत असतात आणि ते श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेस पात्रही ठरत असतात. हे स्तोत्र ज्या दिवशी चित्रा नक्षत्र असतं, बघा आज या महिन्यामध्ये चित्रा नक्षत्र आहे, पुढच्या महिन्यात कोणत्या तारखेला येतं हे नक्कीच निश्चित बघून ठेवा आणि त्या दिवशी तुम्ही हे सिद्धमंगल स्तोत्र जास्तीत जास्त म्हणजे बारा वेळा तरी पठण करा. कमीत कमी एक वेळा तरी हे म्हणावेच म्हणावे. दररोज जर तुम्ही उदबत्ती लावून अगरबत्ती लावून जर तुम्ही हे म्हटलं तर फारच उत्तम आहे. आपल्या घरामध्ये सुख शांती आणि सदैव श्रीपाद श्रीवल्लभांचे आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्याला मिळत असतात. भगवान श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्म नक्षत्र म्हणजेच चित्रा हे आहेत. प्रथम पूर्ण दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींना अतिशय प्रिय असलेले श्री सिद्धमंगल स्तोत्र आज आणि उद्या दिवसभरात एक किंवा अकरा वेळेस पठण करून सेवा रुजू करावे. श्रीपाद श्रीवल्लभांचा चित्रा नक्षत्रावर जन्म झाला आहे. हे अतिशुभ नक्षत्र आहे. तसेच या नक्षत्रावर त्यांचे दैवी ऊर्जा, तत्व, शुभ आणि त्यांची स्पंदनं अगदी वेगळ्या रूपाने या पृथ्वी तलावरती कार्य करत असतात. या स्तोत्र पठणाने म्हणजे चित्रा नक्षत्राच्या दिवशी या स्तोत्राच्या ज्या शुभ लहरी असतात त्या अल्पशा का होईना पण त्या आपल्याला नक्कीच लाभ देतात. जिथे हे पठण होते त्या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभ सूक्ष्म रूपात उपस्थित असतातच असतात, असे त्यांच्या श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतामध्ये सांगितलेलं आहे. तर चला वेळ न घालवता आपण सिद्धमंगल स्तोत्र ऐकूया. सिद्धमंगल स्तोत्र. श्रीमदनंता श्रीविभूषित अप्पललक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. श्रीविद्याधरी राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. सत्यऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. सावित्री काठकचयन पुण्यफल भारद्वाज ऋषी गोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. दोचोपाती देवलक्ष्मीगण संख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. पुण्यरूपिणी राजमांबसुत गर्भपुण्यफल संजाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. सुमती नंदन नरहरिनंदन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव.
पीठिकापूर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. केलेली सर्व सेवा श्रीपाद प्रभूंच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओला इथंच पूर्णविराम देते. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्री स्वामी समर्थ. नक्की सर्वांनी श्रवण करा.